हाय फ्रेंड्स, रात्रीचे आठ वाजले आहेत आणि आम्ही राऊंड मारायला बाहेर पडलो आहे आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, बर्फच बर्फ आहे हा बघा. आज रात्री आता टेम्परेचर कमी होणार आहे, त्यामुळे पाऊस पडणार आहे. सो आता बघूया, सकाळपर्यंत बर्फ बहुधा तरी नसेल. हे बघा, काय मस्त वाटतंय. आणि मी तुम्हाला पुढे लाईट्स दाखवते. slippery झालाय काय काय ठिकाणी बर्फ एकदम. बघा, असं स्टेअरकेसवरती आहे ना slippery असतो, त्याच्यामुळे एकदम सावकाश चालावं लागतं. ओहो, पाय स्लिप होतोय. कसा झालाय बर्फ, slippery झालाय हा, त्याच्यामुळे एकदम स्लोली स्लोली चालावं लागतंय. बघा काय मस्त लाईट्स लागले तिथे. आणि इथे बघा, अरे बघा काय मस्त लाइटिंग केलंय. यावर्षी लाईट्स चालू झाले, त्यावेळी मला ह्याचा व्हिडिओ नाही बनवता आला, कारण का आम्ही नव्हतो त्या टायमाला इथे. खूप विंड आहे आज, हवा भरपूर आहे. हे बघा काय मस्त लाईट्स आहेत, ते छान वाटतं एकदम. खाली पांढरी चादर आणि वरती लाईट्स, ती मस्त वाटतंय. चला, हा माझा एक शॉर्ट व्हिडिओ होता. व्हिडिओ मी इथेच संपवते. परत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.